नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनल सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता इकडे बघा, बाबल्याच्या खोपीर पडलो सागवन. तर त्यासाठी श्रीनाना आणि स्वप्नील वर चढले आहोत. सागवनाक बाजू करूचो हा. तर बघा, ह्यो सागवन त्याच्या खोपीरच पडलो. स्वप्नील बघा तिकडे वर खडसता फांदिया आणि हय श्रीनाना.
काय करशाल त्याच्यावरती आवलं.
आणि खोपीर थंय श्रीनाना उभो हा. हा, तर आता एका बाजूक करूचा. तर इकडे दोन वाली लावलेली आहेत आणि इकडे वडूसाठी इकडे पण बाबल्याचे फंटर सगळे इले होत.
अजून तानू गवा.
आता हे सगळा वडूचा. हा. तर आता हे तानूसाठी
सोडली मी ताणलेली हा, सोडली आणखी खाली नाही आणखी.
फंटर. हा.
खाली लूज सोडू नको.
तर बघा, आता हे जरा तानूचा, जेणेकरून तो खाली पळणार नाही. आता वरचे सगळे स्वप्नीलान केला आणि खाली खाली. आता लोड झालो कमी. तर हे बघा सगळे फांदी आहे त्या सागवनाचे. आणि हे बघा किती फांदी येते. एवढे सगळे फांदी वरना त्याने हळूहळू तोडून खाली उतरवला नाही. तर हे असा उतरवचे फांदी म्हणजे काम भारीचा. नाही तर तिकडे तावाला जाम लावतो तो, त्या सैल झाला. बघा, खूप तर गेली अर्धी. ती कलंबाची फांदी होती म्हणून, नाहीतर घरातच पडलो असतो ह्यो.
काय ह्या आकडे हयपर्यंत मारणार हो.
हा हा.
ह्या सगळा तुकडे मारीत जाणार हातान बारके बारके आणि तुमका वडूक एवढा ठेवणार आकडे.
मग काय ठीक आहे, मग काय येत लगेच. तर ह्यांका बऱ्यापैकी माहिती आहे.
तुका येवचा लागत हा मग खाली.
हा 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 येतोय. तर हे बघा, तिकडे वडूक वडूक माका बोलत होत.
थांबा रे.
थांबा आधी, गडबड करू नको. अजून तोडूचा भरपूर हा.
हा. अरे वडतास ना.
हा, वडा.
थांब थांब थांब. तो येऊन दे, विराज येऊन दे, थांब.
मग येतो काय?
त्याच्या उंची सकट घेऊ गवा हायतना तुका काय खेचून येणार.
तर आता आपण तिकडे जरा जातोय वडू.
ही आम्ही फक्त नावाक तुम्ही ओढून झाला की गावकडून घेऊन.
हा हा, इलोय. तर बघा, माझी हाईट आता माका इकडे बोलवला नाही.
वडत वडत फक्त सोडू नको लूट.
हा.
तिकडनं वडा, तिकडनं वडा.
हा, वड. आता बघा, तिकडे जरा वडलाव आणि आता तोडतो तो मोठो फांदो. आणि इकडे गाठ सोडता कोण वाला आहे तो तिकडे टाक. जाऊ तिकडं. थैना जा, थैना टाक, थैना थैना ऐसून टाक ना, थैसून. हा, असं बोल.
व्हिडिओ
लो मारियो को लो व्हिडिओ करू.
खाली टेकाव बघतोय. आणि बाबलोनी मी खातो बघा म्हणून सांगतो. बाबलोनी मी खातो.
चल
थांब
आता ह्या पण मला तिकडे नेता. आता हळूहळू खाली खाली येतील तोडत.
रशी जरा टाक.
त्याच्यात असतात
हे इकडे वडतात वडा.
राहू दे, एक तांदूळ द्यायला नंतर बघूया.
हे मार खातो इथे जवळ.
आता बघा इकडे वडतात.
खय पळो खय जावता.
हा चला चला, हा येता वरा.
लूज झाला बघ, पैसा बघ, लूज झाला लूज झाला बघ.
हा झाला झाला बरोबर, शबास.
हे तुम्ही येणार हा?
हे ता दोनच वाली ना.
हा चल.
हा चल वडा.
हा
अरे अरे या टाईट करीत तेव्हा तोपर्यंत
हा
नको नको डायरेक्ट.
नाही दोन्ही नाही लावणार. एक टाईट करीत नाही ना, थोडा थोडा.
अडकला थांब,
अरे थोडा थोडा एक एक टाईट करीत तेव्हा ना.
कोणता दोन घातला एकतोय.
नाही तो अरे ते का आता व्हायचा लूज झाला ना, व्हायचा काय ह्या कर ना तोडव आणि
हिसकवू नको.
अरे ह्या जाम बसतात त्याच्यावर वडणार नाही.
व्हायचा
ते म्हणजे गेलाच नाही ना त्या खालचा.
मग या
खालचा गेला तरी पण वडून येत.
अरे परत पडला.
हे धरा वाढून
खालचा गेलाच नाही.
पडल्याच जमा. मी तुला सांगते काय, थोडा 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 जर आटीत गेलास तरी तो
खालचा बाहेर ना ना खालचा बाहेर ना.
आता बघूया इकडं काय कंडिशन होती.
नाही
गेळात. अरे मग गेळ्यात घेत नव्हता ना, गेळात टाकलास कसा का?
मिळाला ना. बाहेर काढ, बाहेर काढ त्याला, एकाच बाहेर काढ.
घे बाहेर, घे बाहेर. मस्त ह्यांना कसा होत एक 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 ताणत तरी जाईल. नाही घेतला तरी झाला असता, ताणला असता.
तुम्ही पाठी घालवला.
अशा पद्धतीने सागवाना काही पाडून घातला तो बघा
चल थंडा बघाव.
हे दोन कणकं मारून द्या का.
कशा.
पडको नको राहू.
नको
स्वप्न्या होय ते काही ते रशी वगैरे
नको नको, विकला नाही विकला तर मग
विकला आणि कोणीतरी मागितलं कसलं होतं, उगाच दोन पैसे भेटते ते घालवत.
तो बुतूर हा काय खाली काय
पुढे चांगला तो खाली मोजात तेवढं बाद झालो.
चांगलो चांगलो.
आता हे कापायचं तुकडं.
अरे एवढं एवढं हातभर कापून टाकलं ना ते ह्याचे घेतात.
होत मोबाईल मध्ये
ए बाबू एक ट्यूबलेट ठेव, एक ट्यूबलेट.
तर अशा पद्धतीने मोठा संकट झाला टळला.
कापशील.
तर आता गावा जीवा जीविलो.
हा जीवात जीव इलो तिकडे
हे मेडको आला ती
विचारू गेलो इकडे जीवात जीव इलो.
ए वेडको मेडको दे रे बाबा.
टाकला ना या
बाबा मेडको बघ तेवढा काम केला तिने.
नाही तर बाकाच घेतो.
होय.
मला टाकला घातला नसतो आता.
तर ह्यो बघा सागवान, त्याच्यात कायच नव्हता, उपाळलो. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर आणि.
तीच लागली मेला सगळ्या अंगाका.
पैसे घे.